नमस्कार मंडळी, एकदम गरमागरम कुरकुरीत कांदा भजी, तळलेल्या हिरव्या मिरच्या, त्याच्याबरोबर घट्ट दुधाचा एक कप चहा आणि निवांत बसून आपण एन्जॉय करत आहोत. फक्त ते दृश्य डोळ्यापुढे आणून पहा. kitchen SWAD tadkaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पाण्याचा एकही थेंब न वापरता ही कांदा भजी केली जातात आणि महाराष्ट्रामध्ये कित्येक ठिकाणची ती प्रसिद्ध देखील आहेत. तर यासाठी पहा, कांदा आपण असा उभा बारीक, जितका बारीक चॉप करता येईल तितका बारीक आपल्याला करायचा आहे, कारण कांद्यातलं जे पाणी आहे बस त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळायचं असतं. त्यामुळं जाडसर कांदा आपल्याला इथे चिरायचा नाही आहे, तर जितका फाईनली चिरता येईल तितका फाईन. शिवाय कांदे जर नवीन कांदे जर घेतले तर नवीन कांद्यांचा हे कांदे भजी तितकेसे चांगले बनत नाहीत. थोडासा जुना कांदा जो आहे तर जुन्या कांद्याचे हे भजी अधिक टेस्टी बनतात, कुरकुरीतही बनतात आणि देखणेसुद्धा बनतात. तर पहा, या प्रकारे आपण सगळा कांदा फाईनली चॉप करून घेतला आहे. त्यानंतर हाताने आपल्याला थोडासा याला क्रश देखील करावं लागणार आहे की जेणेकरून त्याचा सगळे लेयर्स एकमेकापासून असे व्यवस्थित सुट्टे होतील. तर या प्रकारे हाताने फाईनली त्याला असं व्यवस्थित क्रश करून घ्या आणि थोडंसं चांगलं फोर्सली दाबायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे तर ते देखील थोडंसं बाहेर यायला हवं. यानंतर आता वरून चवीपुरतं मीठ, त्यानंतर इथे धना पावडर टाकली आपण 1 टीस्पून. तर इथे मी हे 6 ते 7 कांदे घेतले होते बा. यानंतर लाल मिरची पावडर 1 टीस्पून, जिरा पावडर 1 टीस्पून. यानंतर आपण यामध्ये हिंग देखील आपल्याला अर्धा टीस्पून घ्यायचं आहे आणि यानंतर इथे हळद मी अर्धा टीस्पून घेतली. हळद इथे आपल्याला जास्त नाही वापरायची आणि याला सोडा नसतो हे. आणि एक कुरकुरीतपणा वाढावा म्हणून 1 टेबलस्पून आपण इथे तांदळाची पिठी यामध्ये ॲड केली आहे. पुन्हा एकदा हाताने चांगलं इव्हनली मिक्स करून घ्या की जेणेकरून हे मसालेही मिक्स होतील आणि कांदा तर आपल्याला बराच वेळ या प्रकारे चांगला मिक्स करत राहावं लागेल. शिवाय आता मीठ त्यामध्ये टाकल्यामुळं मिठाचंही अजून पाणी सुटेल आणि याच पाण्यामध्ये आपल्याला वरून पीठ टाकून हे पीठ फक्त मळून घ्यायचं आहे. आणि आता पहा, कांद्याला पाणी सुटलं आहे. त्यानंतर साधारण 1 ते 1.5 वाटी बेसनपीठ आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. बेसनपीठ खूप जास्त नाही घ्यायचं आहे, तर फक्त कांद्यांना थोडं थोडंसं लागायला हवं, कारण खूप जास्त जर घेतलं तर मग तो कुरकुरीतपणा जो आहे तो येणार नाही आणि कुरकुरीतपणा आणण्यासाठी आपण जास्त वेळ जर त्याला फ्राय केलं तर मग तर पीठ जळेल आणि कडवटपणा तयार होईल. तर पहा, या प्रकारे पीठ फक्त कांद्याला लागलं इतपत पीठ आपण टाकलं आणि बस या प्रकारे मिश्रण थोडंसं बाजूला ठेवून द्या. आता तेल चांगलं तापलं इथे पहा.
आणि चमच्याने किंवा आपण नेहमी रेग्युलरली भजी सोडतो त्याप्रमाणे न सोडता तर या प्रकारे आपल्याला ते सोडत चालायचं आहे. आता ठीक आहे, काही ठिकाणी चमच्याने किंवा आपण जशी गोल भजी सोडतो तसेही सोडले जातात, तसेही सोडलं तरी हरकत नाही, आतून ती कच्ची तर मुळी राहणार नाही. परंतु जो कुरकुरीतपणा जर आपल्याला वाढवायचा असेल तर थोड्याशा अशा त्याच्या लेयर्स सुट्टे सुट्टे असे पडायला हवेत. तर पहा या प्रकारे आपण हा घाणा या प्रकारे तळून घेतला आहे. खूप डार्क काळसर रंग पण नको यायला, परंतु अगदीच पिवळा पण नको राहायला. आणि या प्रकारे थोडे थोडे करून आपल्याला सगळे कांदा भजी आपण हे तळून घेऊया. तर इथे फ्लेम अर्थातच हाय ठेवावी लागेल आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही कांदा भजी अधूनमधून खालीवर करावी लागणार आहेत. तर याला तळायला तर थोडासा जास्त वेळ जरूर लागतो, कारण कांद्यामधलं पाणी निघायला वेळ लागेल, परंतु एकदा ती चांगली तळली गेली की नंतर फारसा काही वेळ लागत नाही. तर ही कांदा भजी याच्या टेस्टबाबत तुम्ही तर आपण जवळजवळ प्रत्येकाने टेस्ट केलेली आहे ती आणि आपल्याला माहिती कित्येक ठिकाणची प्रसिद्ध देखील आहे. तर हिरव्या चटणीबरोबर, लाल चटणीबरोबर, हिरव्या मिरच्यांबरोबर पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि थंडीच्या दिवसामध्ये तर स्नॅकमध्ये मला वाटतं म्हणजे स्ट्रीट फूडमध्ये कांदा भज्या इतकं टेस्टी मला नाही वाटत काही दुसरं मिळत असेल. तर या सोप्या पद्धतीनं नेहमीपेक्षा अधिक टेस्टी कांदा भजी तुम्ही देखील करू शकता. आणि 2-3 लवंगी मिरची तळलेला तडका जर त्याच्याबरोबर असेल तर मग काय सांगावं. तर मंडळी तुम्ही देखील ट्राय करा, व्हिडिओ कसा आवडला जरूर सांगा आणि कृपया सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.